Audio Jungle.
पहिली ते दहावी सोबतच भविष्यात डॉक्टर, इंजिनियर होऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी जिजाई करिअर अकॅडमी नांदेड या नव्या शैक्षणिक उपक्रमाचा भव्य उद्घाटन समारंभ रविवार दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता चांदोजी पावडे मंगल कार्यालयाजवळ, राधे माधव प्लाझा, कॅनल रोड, नांदेड येथे आयोजित करण्यात आला आहे. गेल्या अनेक वर्षापासून नांदेड जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन देण्याचे कार्य जिजाई करिअर अकॅडमीच्या माध्यमातून होत आहे. आता शिक्षण क्षेत्रातील नव्या डिजिटल युगाशी सुसंगत अशा रूपात "Strong foundation for a bright future" या ब्रीद वाक्याखाली जिजाई करिअर अकॅडमीची नव्याने सुरुवात होत आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण, आधुनिक तंत्रज्ञानाची ओळख आणि यासोबतच विद्यार्थ्यांना सर्वगुण संपन्न बनवण्याचं कार्य जिजाई करिअर अकॅडमीच्या माध्यमातून होत आहे.
मी प्राध्यापक रमेश बेंद्रे सर. शिक्षणाची नवीन क्रांती लक्षात घेऊन मी जिजाई कोचिंग क्लासेसचे क- रूपांतर जिजाई करिअर अकॅडमी या स्वरूपात केलेले आहे. या आपल्या नवीन क्लासेसमध्ये सर्व वर्गामध्ये डिजिटल बोर्ड, सर्व वातानुकूलित क्ला क्लासरूम्स तसेच शिकवण्यासाठी अनुभवी शिक्षक वृंद ठेवून सर्वसामान्य विद्यार्थ्यांना तसेच हुशार विद्यार्थ्यांना देखील फाउंडेशनचे शिक्षण अतिशय चांगल्या प्रकारे देण्याचा आम्ही मानस केलेला आहे. आणि सर्व शिक्षक वृंद आम्ही चांगली विद्यार्थ्यांची तयारी करून घेऊ आणि उद्या दोन नोव्हेंबर रोजी त्याचे उद्घाटन आहे. त्या उद्घाटनाला सर्वांनी उपस्थित राहावे असे मी माझ्या मनापासून तुम्हाला निमंत्रण देतो.
गेली बारा वर्षापासून सातत्याने शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम करणारे आमच्या आदरणीय मित्र प्राध्यापक रमेश बेंद्रे सरांनी सध्या नांदेडमध्ये पालकांच्या आग्रहास्तव आणि विद्यार्थ्यांना चांगल्या चांगलं मिळालं पाहिजे यासाठी जिजाई करिअर अकॅडमी चालू केलेली आहे. या जिजाई करिअर अकॅडमीच्या माध्यमातून नीट असेल, जेई असेल, हे फाउंडेशन पहिली ते दहावीच्या विद्याला विद्यार्थ्याला दर्जेदार चांगलं फाउंडेशन मिळालं पाहिजे, कॉम्पिटेटिव्ह स्पर्धेमध्ये चांगले विद्यार्थी बनले पाहिजे, यासाठी जिजाई करिअर अकॅडमी नावाची अकॅडमी त्यांनी आता भव्य स्वरूपामध्ये आणि डिजिटल स्वरूपामध्ये डीमार्ट रोड, माधव प्लाझा या ठिकाणी चालू केलेली आहे. त्याचा शुभारंभ उद्या दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार रविवार आहे. तर आपणही या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आपण या कार्यक्रमास उपस्थित राहायचंय.